नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळचे साडेसहा वाजले होते आणि माझी पूजा वगैरे करून झाली होती. तर आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे. तर हे बघा, पूजा वगैरे झाली होती मस्त आणि किती प्रसन्न वातावरण तयार होते एकदम मस्त. घरात धूप वगैरे लावले की दिवा वगैरे असं छान वाट वाटते असं मस्त. तर पूजा करून झाल्यानंतर लगेच मी आली किचनमध्ये आणि म्हणजे गॅस ओट्याजवळ. तर इथे मटकीची भाजी करायची होती मला, तर त्याच्यासाठी कुकरमध्ये मटकी लावून घेतली होती हळद मीठ टाकून अशी. आणि इथे हे कणिक भिजवायला घेत होते आता, कारण की मिष्टीचा tiffin वगैरे करायचा असतो, तिचा नाश्ता आणि तिची आंघोळ तयारी तयारी सर्व करून द्यावं लागते. तर मग त्याच्यामुळे पटकन आवरावं लागते सगळं. तिथे कणिक मळून घेत होते मी. कणिक वगैरे मळून झाली, नंतर मी पोळीचा डब्बा घासून घेतला आणि चहा ठेवून दिला एक साईडने. नंतर चहा वगैरे पिला आणि नंतर मला भांडे घासायचे होते, त्याच्यामुळे त्याच्यामुळे जे रात्रीचे भा घासलेले भांडे होते ते मी लावून घेतले रॅकमधले, सॉरी भांड्याच्या टोपल्यामधले. नंतर मला करायची होती मटकीची भाजी, त्याच्यासाठी मी आणि पोळी पोळ्या उरल्या उरल्या होत्या रात्रीच्या दोन तीन, तर त्याचा चुरमा करायचा होता. तर त्यासाठी कांदा टोमॅटो कट करून घेत होती. आमच्या घरी हा चुरमा सगळ्यांना आवडतो. जर तुमच्याकडे पोळ्या उरत असेल तर नक्की असं करून बघा, कांदा टोमॅटो टाकून खूप छान लागते आणि सगळेजण आवडीनं खातील असा हा चुरमा आहे. म्हणजे वेस्ट पण जाणार नाही पोळ्या आणि काहीतरी वेगळं पण खायला भेटेल तुम्हाला. तर माझा चुरमा बनवून झाला आणि आता मी बनवते ती नाश्त्यासाठी मूग डोसा, मूग डाळीचा डोसा आणि सोबतच लसूण पण सोलत होती. लसूण संपलेला आहे ऑलरेडी, दोन तीन दिवस झाले आणि तो सोलायचं काही आठवणच राहत नाही आहे दुपारी आणि ऐन वेळेवरच आठवण येते. मिष्टीची आंघोळ वगैरे करून दिली, मिष्टीला नाश्ता पण करायला दिला आणि इथे मी भाजी फोडणी त्याला घेतली आणि भाजी करून लगेच एक पोळी करून तिचा tiffin पॅक करून देते आणि ना बाकीचं मग नंतर करते मी. तर असं असते माझं रोजचं डेलीचे सकाळचे कामं, गडबड गडबड चालू असते थोडीशी. थोडंसं लवकर उठलं ना तर जास्त होत नाही, म्हणून मग ती उठायच्या आधी माझा नाश्ता वगैरे सर्व व्यवस्थित करून घेते मी. म्हणजे ती उठल्यावर तिला नाश्ता करायला देते आणि म्हणजे ती खूप हळू खात खाते, लवकर खात नाही, पटपट पटपट तर खूप वेळ लावते, त्याच्यामुळे मी तिला देऊन टाकते पटकन. मग तू अर्धा तास वगैरे खा राहा आरामात. <laughs> तर आता वाजले होते सकाळचे नऊ आणि सव्वा नऊला मिष्टीची व्हॅन येते, तर त्याच्यामुळे आता मी tiffin भरत होती तिचा, पोळी वगैरे करून झाली होती.
tiffin भरून झाल्यानंतर गॅस ओट्यावरचा पसारा आवरून घेतला आणि भात लावून दिला क कुकरमध्ये, कारण की भात व्हायचा होता होत होता आणि नंतर काय होते मग तो राह राहिला ना तर राहूनच जाते. नंतर मिष्टी जाईपर्यंत तो खेळतो चांगला आणि मिष्टी गेली की तो माझ्या मागे मागेच फिरतो, मम्मा मम्मा करत. तर त्याच्यामुळे मी ते लावून घेतला भात आणि बाकीचं मग मी आवरत बसले. किचन ओट्यावरचं सर्व सामान आवरून एक कपडा मारून घेतला. हे बघा मिष्टी पण आली होती इथे, मम्मी झालं का माझं भरून आहे, तिचं चालूच होतं अजून नाश्ता करायचा आणि तिची पोनी घालायची होती अजून. मिष्टी स्कूलमध्ये गेली आणि नंतरचा हा टाईम असतो वीरचा आणि माझा. तर इथे आम्ही दोघं नाश्ता करायला बसलो. तर त्याच्यासाठी मूग डोसा बनवला तर तो खात नव्हता, तो थुकून टाकत होता आणि पोळीचा चुरमा खात होता. असा आहे वीर. त्याच्यासाठी जे बनवलं ना तो तो खातच नाही, आम्ही आमच्यासाठी जे बनवतो तो तेच खाते. तर असंच चालते आमचं सकाळचं. मग टी व्ही पाहत पाहत लाफ्टर शेफ पाहत असते मी सकाळी <laughs> आणि तो पण पाहते माझ्यासोबत आवडीने, हसते ते ते हसतात तर तो पण हसते. <laughs> नाश्ता करून झाल्यानंतर मी आले कपडे भिजत घालायला. कपडे भिजत घातल्यानंतर आले मी घरात, अंथरूण काढायचे होते आमचे. तर काय ते मुलं म्हणजे वीर झोपून होता तर त्याच्यामुळे उशीर झाला काढायला. नंतर मिष्टीचं गडबड चालू होती. एक मिष्टी जायच्या दहा पंधरा मिनटं आधीच तो उठला होता, त्याच्यामुळे माझी तिची tiffin ची ती तयारी चालू होती, तर ते ह्याचंच राहून गेले. तर आता मी काढून घेते.
अंथरूण काढून घेतल्यानंतर किच घरं झाडून पुसून घेतले आणि डायरेक्टली गेली किचनमध्ये. नंतर किचनमध्ये आल्यावर पूर्ण गॅस पुसून घेतला स्वच्छ. पूर्ण किचन किचन क्लीन करून झाला. आणि हा मुलगा बघा काय करतोय. हाय,
Bye.
हा आवरून झालं आता. आणि हा बघा काय करतो. काय करतो तू? काय करतो?
Bye.
हां, काय करतो?
Dada.
पोळी करतो? पोळी करतो?
Hey.
काय करायचं?
Hey.
हे लावू? कुठे लावायचं ते?
Ha.
इथे? अरे बापरे, तसं नाही करू. हा चटका लागतो,
Nai. Ai.
चटका लागतो.
Ha.
हां हाय हा. काय नाव नको कोणाला करायची? नाव नको करायची बिरूला?
Huh?
नाव नको करायची? ते नाही करायचं बेटा तसं. हाय हा हा. चलो, लाईक
Da.
करा,
Da.
Share करा,
P. K. K.
Subscribe करा करा.
B. B.
आवाज निघतो का? सबस्क्राईब करा.
B. B. T.
<laughs> Bye bye,
Bye bye.
take care.
T. T. T.
भेटूया
B.
नवीन ब्लॉगमध्ये ब्लॉगमध्ये
Da. B. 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 B.
<laughs> Bye bye. एकदा बाय कर, एकदा बाय कर. सोड. अरे अरे अरे, तसं नाही करू ना बेटा. चल बाय कर एकदा.
Bye.
तर चला, आजचा ब्लॉग एवढा होता. आता दहा वाजून बावन्न मिनिट झालेले आहेत, म्हणजे अकरा वाजले जवळपास. तर अजून वीरची आंघोळ व्हायची आहे. तशी रोज वीरची आंघोळ आठ वाजताच होऊन जाते, पण आज थोडा लेट उठला, त्याच्यामुळे त्याची आंघोळ वगैरे सगळं बाकी आहे. तर आता मी पहिले कपडे धुते आणि नंतर त्याची आंघोळ करते, नाहीतर तो परत ओला होणारच आहे. तर असं होतं माझं सकाळी साडेसहा तर साडेसहा ते अकराचं रुटीन. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन आणि छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.